नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असं महत्त्वाचं आणि मोठं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतील. राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी पाच हजार रुपये कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांसाठी भावांतर योजनेच्या अंतर्गत अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं, केलेलं होतं. परंतु हे जे काही अनुदान आहे जाहीर झाल्यानंतर ई पीक पाहणीच्या पोर्टलला उपलब्ध असलेले जे काही शेतकऱ्यांची नावं असतील, ज्या काही शेतकऱ्यांच्या याद्या आहे त्या प्रकाशित सुद्धा करण्यात आलेल्या होत्या. बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून ही जी काही ई पीक पाहणी आहे ती करण्यात आलेली होती. सातबाऱ्याला त्यांच्या नोंदी सुद्धा लागलेल्या होत्या ई पीक पाहणीनुसार, परंतु त्यांची देखील यादीमध्ये या ठिकाणी आपल्याला नावं नाहीत असे बरेचसे प्रकरणं आपल्या सगळ्यांच्या समक्ष आलेले होते. आणि या सर्व शेतकऱ्यांना आता या कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी पात्र करण्यात येणार आहे. याचप्रमाणे जे काही वडपट्टेधारक जे शेतकरी बांधव आहेत तर अशा शेतकरी बांधवांना देखील याच्यामध्ये सामावून घेण्यात येणार आहे, यांचा समावेश केला जाणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यातील जीवती जीवती तालुक्यातील जे काही शेतकरी बांधव आहेत ज्यांच्या जमिनी डिजिटलाइज झाल्या नाहीत, ज्यांच्या नोंदी या ठिकाणी डिजिटल झालेल्या नाही आहेत, त्या शेतकऱ्यांचा देखील या अनुदानाच्या याद्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अशा शेतकऱ्यांचा देखील याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि याच्या संदर्भातील एक स्पष्ट निर्देश, एक स्पष्ट अशा सूचना, एक छोटा जी आर आपण ज्याला बोलू शकतो, जी आर शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्याचबद्दलची थोडक्यात अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सखोल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आपण या ठिकाणी पाहू शकता की विषय ई पीक पाहणी तसेच सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना अंमलबजावणीबाबत याच्यामध्ये आपण पाहू शकता की दोन हजार तेवीस खरीप हंगाम सोयाबीन आणि कापूस पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी काही आपली ई पीक पाहणी करण्यात आलेली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याच्या उतार्यावरती सोयाबीन असेल किंवा कापूस असेल पिकांची नोंद आहे, ज्यांची ई पीक पाहणीच्या माध्यमातून या ठिकाणी नोंद झालेली आहे, मात्र पाहणीमध्ये त्यांची नावं आलेली नाही आहेत, ई पीक पाहणीच्या पोर्टलला त्यांची नावं नाही आहेत. तर अशा बऱ्याच साऱ्या तक्रारी, बरेच सारे प्रकरणं शासनाच्या विचाराधीन आलेत, शासनाच्या निदर्शनास आलेत, शासनाला विविध ठिकाणून प्राप्त झालेत. कृषी महसूल विभागाच्या निदर्शनास या तक्रारी आणून देण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच सामाजिक घटक असतील, बरेच सोशल घटक असतील, त्यांच्या माध्यमातून ह्या सूचना सगळ्या देण्यात आलेल्या आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती खालीलप्रमाणे कार्यवाही सुद्धा करण्यात आलेली आहेत, का करण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये पहिली बाब असणार आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या सातबारा उतार्यावरची नोंदी असून ई पीक पाहणी पोर्टलला नोंद नसलेले खातेदार याच्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या कार्यपद्धती अंतर्गत गावनिहाय असेल ई पीक पाहणी यादीवरून संबंधित तलाठी यांनी गाव नमुना नंबर बारा वरील ई पीक पाहणी यादीत नाव न आलेल्या, यादीत नाव नसलेल्या परंतु सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापूस पिकाची नोंद असलेल्या, त्यांची नोंदणी आपल्या सातबाऱ्याला अटॅच असलेल्या अशा शेतकऱ्यांची माहिती गोळा करावायची आहे आणि त्याच्यासाठी एक नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकता की शेतकऱ्याचं नाव असेल, गाव असेल, तालुका असेल, जिल्हा, गट क्रमांक, सोयाबीन खालील क्षेत्र किंवा कापूस खालील क्षेत्र हे किती आहे याबाबतची सखोल अशी माहिती आता गो शेतकऱ्या बांधवांची गोळा करून शासनाला पाठवण्यात येणार आहे, शासनाकडे जमा केली जाणार आहे. त्यानंतर वडपट्टेधारक शेतकऱ्यांबाबत जर बोलायचं झालं तर यांना मदत देणं, राज्यामध्ये आदिवासी शेतकऱ्यांना वडपट्टे वितरित करण्यात आलेले होते. वडपट्टे धारकांपैकी ज्या वडपट्ट्यावरती खरीप हंगाम दोन हजार तेवीस कापूस असेल किंवा सोयाबीन असेल अथवा दोन्ही पिकं असतील तर दोन्ही पिकांची लागवड केलेली असेल अशा शेतकऱ्यांची माहिती सुद्धा कृषी विभागाला गोळा करून या ठिकाणी देण्यात यावी अशा प्रकारचं या मध्ये आदेश असेल किंवा निर्देश असेल किंवा आपण ज्याला सूचना म्हणू शकता तर त्या देण्यात आलेल्या आहेत. याप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जिवती तालुक्याबद्दल जर बोलायचं झालं तर गावाचे भूमी अभिलेख डिजिटलायझेशन झालेले नसल्यामुळे तिथे ई पीक पाहणी होऊ शकलेली नाहीये आणि अशा ठिकाणी जिथे भूमी अभिलेख डिजिटलाइज्ड झालेला नाहीये, जिथं ऑनलाईन झालेला आपण ज्याला साध्या भाषेत बोलू शकता तर ते झालेलं नाही, तिथे गावातील तलाठी यांच्याकडून गावातील खाते क्रमांक, न्याय खातेदाराची संपूर्ण माहिती, सोयाबीन खाली किती क्षेत्र आहे, कापसाखाली किती क्षेत्र आहे, सर्व माहिती एकत्रित गोळा करून देण्यासाठी या ठिकाणी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीमध्ये सुद्धा हे निर्देश देण्यात आलेले आहेत, सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या अनुषंगाने आता तात्काळ ही माहिती कृषी विभागाला उपलब्ध करून द्यायची आहे अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश राजेश कुमार अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांचा देखील आता या अनुदानाच्या यादीमध्ये समावेश केला जाईल. मित्रांनो, एकंदरीत आपण जर बघायला गेलं तर हा सगळा जो काही डाटा आहे तर तो गोळा करण्याची जी काही प्रक्रिया आहे, जमा करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती ऑलरेडी अगोदरच सुरू करण्यात आलेली आहे आणि आता यामध्ये वेग आपल्याला दिसून येईल. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपली माहिती या ठिकाणी दिलेली आहे, तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून ही माहिती जमा करण्यात आलेली आहे आणि आता लवकरच या डाटा या जो काही सगळा मथळा आहे तर याच्या आधारे याचबरोबर नवीन ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून माहिती जमा केली जाईल या माहितीच्या आधारे तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून असेल किंवा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून या दोन्ही कार्यालयांच्या माध्यमातून हा डाटा शासनाला या ठिकाणी फॉरवर्ड केला जाईल, दिला जाईल. आणि हे जे काही वडपट्टाधारक शेतकरी आहेत ज्यांच्या पाहणी झालेल्या असून सातबाऱ्याला नोंदी असलेल्या असून यादीमध्ये आलेली नाही, नावं आलेली नाहीत असे जे काही तक्रार धारक शेतकरी असतील तर त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील जे काही जिवती तालुक्यातील शेतकरी येतात तर या सर्वांचा या अनुदान यादीमध्ये समावेश केला जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट ज्याची आपण बरेच जण जे काही आहेत त्रुटीमध्ये निघालेले जे काही शेतकरी आहेत तर ते सगळेचे सगळे वाट बघत होते. तर अशा पद्धतीचं शासनाचं परिपत्रक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करून शासनाने किंवा जे काही आपले अपर मुख्य सचिव आहेत तर यांच्या माध्यमातून एक अतिशय दिलासा देणार देणारं अपडेट आपल्या समोर या ठिकाणी आपण सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या कमेंट्स येत आहेत की यूट्यूब चॅनलवाले त्यांचं चॅनल सुरू ठेवण्यासाठी काहीही व्हिडिओ बनवत आहेत. तुम्ही आपल्या व्हिडिओजमध्ये या ठिकाणी बघू शकता की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण समोर व्हिडिओच्या स्क्रीनवरती मी स्वतः न राहता तुम्हाला ज्या काही परिपत्रक असतील, जी आर असतील, जे काही माझ्याकडे प्रूफ असतील तर ते सगळेच्या सगळे मी या ठिकाणी सादर करतो, जेणेकरून आपल्या सगळ्यांमध्ये क्लेरिफिकेशन असायला हवं की कुठल्याही पद्धतीचं मी माझ्या मनाने या ठिकाणी सांगत नाहीये, जे काही आहे तर ते आपल्या समक्ष आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.